और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीतील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालेलं दिसतंय. त्यातच विरोधी पक्षातील बड्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी महायुतीतील प्रमुख भाजप आणि शिवसेनेमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर डोंबिवलीतील शिवसेनेचे युवा पदाधिकारी अनमोल म्हात्रे यांनी आपल्या अनेक समर्थकांसह प्रादेश प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आज भाजपमध्ये प्रवेश केलाय. अनमोल म्हात्रे हे केडीएमसीतील माजी दिग्गज नगरसेवक अशी ओळख असलेल्या दिवंगत वामन म्हात्रे यांचे चिरंजीव आहेत.
आज खरं तर मला सांगायला आनंद होतो, काही वर्षा अगोदर मी आणि माझ्याबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यासू नगरसेवक म्हणून ज्यांची ओळख होती असे वामनजी म्हात्रे, की जे एकोणीसशे पंच्याण्णव पासून पालिकेच्या गेल्या निवडणुकीपर्यंत महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून, महानगरपालिकेमध्ये स्थायी समिती सभापती म्हणून सातत्याने महानगरपालिकेमध्ये आपल्या कामाचा ठसा हा नेहमी उमटवत असायचे. माझे आणि त्यांचे अतिशय मैत्रीपूर्ण असे संबंध आणि या मैत्रीपूर्ण संबंधामध्ये ते नेहमी असं सांगायचे की कधीही रवीजी तुम्हाला मदत लागली तर मी तुमच्या बरोबर आहे. आणि माझ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये पूर्ण सहकार्य हे इथे असणाऱ्या या सगळ्या शिवदूत की ज्या प्रत्येक निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारे विचार न करता या सर्वांनी त्या त्यावेळेला माझ्याबरोबर राहिले. ज्या वेळेला वामनजी यांच्याशी चर्चा व्हायची त्यावेळेला ते नेहमी असं म्हणायचे की मी कडवट शिवसैनिक आहे, त्यामुळे मनात फार इच्छा असतात तरीसुद्धा थोडासा विचार करावा की न करावा असा द्विधा मनस्थितीत मी नेहमी राहतो. आणि मीही कधी त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असं मी कधी त्यांना सांगण्याचाही प्रयत्न केला नाही. परंतु मला तो दिवस आठवतो, इथे जागृतीताई आहेत, त्या भांडूपच्या आमच्या भाजपच्या नगरसेविका आहेत, त्या त्यांच्या कन्या जेव्हा भांडूपमध्ये अशाच एका अटीतटीच्या निवडणुकीच्या वेळेला आम्ही सर्वजण मिळून काम केलं, तेव्हा नेहमीच वामनजी म्हणायचे की माझी मुलगी आता पहिलं पाऊल तिने भाजपात टाकलंय, वाटतं आता याची सुरुवात कदाचित व्हायला लागली की काय, असं ते नेहमी म्हणायचे. पण एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की गेल्या काही दिवसांमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मी प्रत्येक महानगरपालिकेतील असणाऱ्या वर्षानुवर्षाचा असणाऱ्या या भागामध्ये राजकीय प्रवास आणि या राजकीय प्रवासांमध्ये विविध पक्षांमध्ये काम करणारे, परंतु एक सामाजिक बांधिलकी ठेवून कुठेही असा विचार न करता मैत्रीपूर्ण संबंध ठेवलेल्या प्रत्येकांना जेव्हा जेव्हा मी भेटतो आणि मी त्यांना सर्व सांगण्याचा प्रयत्न करतोय की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये एक वेगळ्या दिशेने जायची गरज असेल, या शहराला एक वेगळी पारदर्शकता आणायची जर असेल तर भाजपाशिवाय पर्याय नाही. आणि मग यासाठी तुमच्या सर्वांच्या साथीची गरज आहे. सर्वांनी मिळून हा जर विचार केला तर ते सहजपणे शक्य होईल. आणि तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक जणांना असं वाटायला लागलं की होय, आपल्याला नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात पुढे जावं लागेल, देवेंद्रजींच्या नेतृत्वात पुढे जावं लागेल. आणि म्हणून आज खरं तर अनमोल आणि त्याच्याबरोबरच्या असणाऱ्या ह्या सर्व सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून आज भाजपामध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं आणि त्यांच्याबरोबरच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो आणि पुन्हा एकदा पूर्ण विश्वासाने सांगू इच्छितो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.